आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत, ज्याचा थेट प्रभाव आपल्या देशाच्या आर्थिक आणि सामाजिक परिस्थितीवर होऊ शकतो.
मोदी जी ने केंद्र सरकार के सभी कर्मचारियों के लिए 8th central पे कमीशन को मंजूरी दे दी।
आठव्या वेतन आयोगाचा पगारवाढ तुम्हाला माहिती आहे का? हे फक्त सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नाही, तर आपल्यासाठी, आपल्या बाजारपेठेसाठी आणि संपूर्ण देशासाठी किती महत्त्वाचं आहे, आज आपण ते पाहूया. या पगारवाढीमुळे आपल्याला काय फायदे होऊ शकतात आणि त्याचा देशावर काय परिणाम होईल, त्याचबरोबर काही जबरदस्त आणि थोडी विचित्र माहिती आपण पाहणार आहोत. आठव्या वेतन आयोगाच्या पगारवाढीने अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम पाहूया. या वेतनवाढीमुळे भारतीय अर्थव्यवस्थेतील डिमांड वाढणार आहे. सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळणारे उच्च वेतन, त्यांचे खर्च वाढतील आणि यामुळे व्यापार आणि सेवा क्षेत्रातील वाढ होईल. याचे थेट परिणाम चहावाले, विक्रेते, प्रवास सेवा, मनोरंजन क्षेत्र यावर होऊ शकतो. यामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी निर्माण होईल. तर मंडळी, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारने वेतनवाढीच्या निर्णयासोबतच कदाचित काही कडक उपाय देखील सुरू केले आहेत. अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना मिळालेल्या वेतनवाढीचा फायदा सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचू शकेल, पण त्यासाठी सरकारने ताणतणाव न करता समतोल साधायला पाहिजे. यामध्ये ताज्या आयात करांवरील घट किंवा वस्तूंच्या किमतीवर तात्पुरतं नियंत्रण ठेवणे यासारख्या गोष्टी होऊ शकतात. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीमध्ये एक इंटरेस्टिंग बदल आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी मानसिक आणि शारीरिक आरोग्यविषयक योजनांचा समावेश होऊ शकतो, ज्यामुळे मानसिक तणाव कमी करण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांच्या कार्यक्षमता वाढवण्यासाठी हेल्थ वेलनेस प्रोग्रामची सुरुवात केली जाऊ शकते. यामुळे एक वेल बीइंग अप्रोच लागू होईल, ज्याचा फायदाही सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचेल. सरकारच्या निर्णयाचे परिणाम फक्त नागरिकांवरच नाही, तर राष्ट्रीय सुरक्षतेवरही होऊ शकतो. एक कारण आहे की सरकार कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीमुळे त्यांची कार्यक्षमता सुधारेल आणि राष्ट्रीय सुरक्षेसाठी काम करणाऱ्या तंत्रज्ञ कर्मचारी आणि पोलीस यासारख्या लोकांचा मेंटली थकवा कमी होईल. यामुळे सुरक्षा तंत्रज्ञान, पोलीस कारवाई आणि समन्वय अधिक प्रभावी होईल. सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणारी पगारवाढ यामुळे खरेदी करण्याचे सामर्थ्य वाढते. मोठ्या कंपन्यांसोबत लहान उद्योगांचा फायदा होईल. उदाहरणार्थ स्थानिक हॉटेल्स, किराणा स्टोअर्स, परिवहन सेवा आणि आपले विविध सण सुद्धा चांगल्या प्रकारे साजरे करता येईल. हे लहान व्यवसायांसोबतच अर्थव्यवस्थेतील छोट्या घटकांना देखील मोठी संधी मिळू शकते. भारताच्या पगारवाढीच्या योजनेचा आंतरराष्ट्रीय स्तरावरही भारताच्या किमान वेतनाचे मुद्दे आणि सरकारची पगारवाढीची शिफारस इतर देशांच्या कर्मचाऱ्यांच्या वर्गासाठी एक आदर्श बनू शकतात. परिणामी जागतिक पातळीवर भारताचा आर्थिक सामर्थ्य अधिक दृढ होईल.
या निर्णयाचे राजकारणावरही परिणाम होऊ शकतात. या वेतनवाढीच्या मुद्द्यावर सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही पक्ष चर्चा करू शकतात. यामुळे विविध राज्यातील राजकारणी आणि सरकारमध्ये धोरणात्मक फरक निर्माण होईल, ज्यामुळे राजकीय वातावरण अधिक उत्साही होईल. जर आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशी योग्यरित्या लागू केल्या तर ती एक चांगली दीर्घकालीन सुधारणा होऊ शकते. 10 ते 20 वर्षात आपले सरकारी कर्मचारी वर्ग आता अधिक प्रगत, कार्यक्षम आणि समाधानी असतील आणि ते आपल्या देशाची प्रगती एक नव्या दिशेने घेऊन जातील. तर मंडळी, काही लोक यावर प्रश्न विचारू शकतात की याचा तुम्हाला काय उपयोग होईल? तुमचा प्रश्न योग्य आहे, परंतु हे लक्षात ठेवा, या पगारवाढीचा थेट फायदा फक्त सरकारी कर्मचाऱ्यांना नाही, तर समग्र अर्थव्यवस्थेला होणार आहे. या पगारवाढीमुळे रोजगार, खरेदी शक्ती, सामूहिक समृद्धीमध्ये वाढ होईल. तुम्ही तुमचे विचार आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.